मित्रांनो, तुम्हा सर्वांचं सिंह राशीच्या या विशेष कार्यक्रमात मनःपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, सावध व्हा, कारण मी आज जे काही सांगणार आहे ते जर खोट ठरलं तर मी तुम्हाला तुमचं मागणं पूर्ण करून इनाम देईन. पुढील चोवीस तासात तुमच्या जीवनात एक अत्यंत भयंकर घटना घडणार आहे, जी ऐकून तुमचेही हातपाय थरथरू लागतील. जर माझं एक एक वाक्य खरं ठरलं नाही तर मी तुमच्यासमोर मान्य करीन आणि इनामही देईन, कारण या व्हिडिओमध्ये मी अशी भविष्यवाणी करणार आहे जी तुम्ही कधीच कोणाकडून ऐकलेली नाही. मित्रांनो, पुढील चोवीस तास तुमच्या जीवनात तीन अशुभ घटनांचा प्रसंग घेऊन येणार आहेत, ज्यापासून तुम्हाला स्वतःचा बचाव करावाच लागेल. तुमचा शत्रू एक मोठा षड्यंत्र रचत आहे आणि तो तुमचं सर्वस्व नष्ट करण्याची शपथ घेतलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या शत्रूचं पूर्ण नाव सांगणार आहे, त्याचं खरं रूप सांगणार आहे आणि तो कशाप्रकारे तुमच्या पुतळ्यावर जादूटोणा करत तुमच्या आयुष्यातील सर्व सुख संपवतोय हे देखील उघड करणार आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, मी जे काही सांगतो आहे ते विनोद किंवा थट्टा समजू नकोस, कारण जर हे तू दुर्लक्ष केलंस तर आयुष्यात फार मोठं पश्चाताप करावं लागेल आणि आयुष्य पुन्हा संधी देणार नाही. मी जे सांगतो आहे ते सर्व तुमच्या ग्रहस्थितीवर आधारित आहे. गेल्या पाच वर्षांपासून हे तीन लोक तुम्हाला खूप त्रास देत आहेत. त्रास हा शब्दही कमी पडतो. त्यांनी तर तुमचा जीव घेण्याची देखील योजना आखली आहे, कारण त्यांना तुमच्या यशावर, आनंदावर जळते. हे लोक तुमचं सुख पाहू शकत नाहीत. जेव्हा जेव्हा तुमच्या चेहऱ्यावर हसू येतं, जेव्हा तुम्ही यशाच्या दिशेने पाऊल टाकता, तेव्हा हेच लोक कोणत्या ना कोणत्या स्वरूपात तुमच्या मार्गात संकट निर्माण करतात. त्यामुळेच तुमचं जीवन अडचणीत अडकत चाललं आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सगळी खरी गोष्ट सांगणार आहे. पण त्याआधी माझं एक छोटंसं विनम्र निवेदन आहे, कृपया या व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. आम्ही तुमच्या जीवनाची खरी माहिती एकत्र करून खूप मेहनतीने तुम्हाला सांगतो. आम्ही कधीच तुमच्याकडून कोणतेही पैसे मागत नाही. तुम्ही फक्त तुमचं प्रेम आम्हावर उधळा आणि कमेंट बॉक्समध्ये नमः शिवाय असं सच्च्या मनाने लिहा. बाबा महाकालचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहील.
मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. पुढील चोवीस तासात एक अत्यंत मोठी अशुभ घटना तुमच्या जीवनात घडू शकते. अशी घटना होणार आहे की जिचं नाव ऐकताच तुमचे हातपाय सुटतील. समजा की एक असं षड्यंत्र रचलं जात आहे जे तुमच्या जीवावर देखील परिणाम करू शकतं. पण लक्षात ठेवा, हा काळ पूर्णतः वाईट नाही. अनेक आनंदाच्या गोष्टी तुमच्या दाराशी येऊन थांबल्या आहेत. खूप यशाच्या संधी तुमची वाट पाहत आहेत, कारण ग्रहांचे जे नकारात्मक प्रभाव होते ते आता पूर्णतः संपुष्टात आले आहेत. सिंह राशीच्या मित्रांनो, म्हणून काळ तुमच्यासाठी सकारात्मक असणार आहे, पण तुमचे शत्रू तुमच्या आनंदाला उद्ध्वस्त करण्याच्या तयारीत आहेत. तुम्हाला कसं वागावं लागेल, कोणत्या गोष्टींपासून स्वतःचा बचाव करायचा आहे, कोणत्या चुका अजिबात करायच्या नाहीत, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओत सविस्तर समजावणार आहे. पहा, तुमच्या जीवनातील चांगल्या गोष्टी तर सगळेच सांगतात, पण तुम्ही कोणत्या चुका करता हे कुणी सांगत नाही. पण आम्ही सांगणार आहोत. पुढील चोवीस तास जेव्हा तुमचं कुटुंब तुमच्यासोबत वेळ घालवण्यास इच्छुक असेल, त्यावेळी जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर नवीन अडचणी उभ्या राहू शकतात. जर तुमच्या जीवनात सध्या काहीही संकट सुरू असेल तर घाईघाईने निर्णय घेऊ नका. घाईत घेतलेला निर्णय चुकीचा ठरू शकतो. नवीन अडचणी निर्माण होऊ शकतात आणि आर्थिक नुकसान होऊ शकतं. सिंह राशीच्या मित्रांनो, थोडा वेळ थांबा, विचार करा आणि मग निर्णय घ्या, कारण शत्रू. हो मित्रांनो, तुम्ही हे चांगलंच जाणता की गेल्या पाच वर्षांपासून तुम्ही इतरांच्या बोलण्यावर फार जास्त विश्वास ठेवत आलात. स्वतःच्या मनाचं ऐकलंच नाही. लोकांनी जे सांगितलं ते लगेच ऐकलं आणि स्वीकारलं. त्यामुळं काय झालं तर लोकांनी तुमच्या विरुद्ध नवीन षड्यंत्र आखायला सुरुवात केली. लोक तुम्हाला सतत फसवत गेले आणि तुम्ही वारंवार त्या साजिशांचा बळी ठरत गेलात. आखिर कोण आहे तो शत्रू जो तुमचं यश, तुमचं सुख बघू शकत नाही? असं नाही की गेल्या काही वर्षात तुम्ही मेहनत केली नाही. हे म्हणणं पूर्णपणे चूक ठरेल. मेहनतीत तुम्ही कधीच कमी पडला नाहीत. तुम्ही जितकं शक्य होतं त्यापेक्षा जास्त मेहनत केलीत. पण तुमच्याच कुटुंबात, तुमच्या नात्यात काही लोक असे आहेत जे अजिबात इच्छित नाहीत की तुम्ही त्यांच्या मुलांपेक्षा किंवा त्यांच्यापेक्षा पुढे जावं. सिंह राशीच्या मित्रांनो, कधी कधी असं होतं की आपण एका कुटुंबात राहतो आणि आपण जास्त शिकतो, आपले गुण चांगले असतात, मार्क्स चांगले मिळतात आणि आपल्या आईवडिलांना, भावंडांना त्याचा अभिमान वाटतो.
पण काही लोक फक्त आनंदाचं नाटक करतात. आतून मात्र ते जळतात की तुम्ही त्यांच्यापेक्षा पुढे कसे निघून गेलात. ही भावना त्यांच्या मनात बसते आणि तुमच्या आनंदावर ते वाईट नजर टाकतात आणि तुमचं सुख, यश एका क्षणात नष्ट करतात. या चोवीस तासात काळ तुमच्यासाठी खूप चांगला असणार आहे. नव्या यशाच्या दारं तुमच्यासमोर उघडणार आहेत. व्यापार असो वा नोकरी, आर्थिक लाभाचे संकेत स्पष्टपणे दिसत आहेत. पण माझं ऐका, तुमचं खासगी जीवन, तुमचं नियोजन गुप्त ठेवा, कारण शत्रू तुमच्या संपूर्ण कुटुंबावर काळी नजर ठेवून आहे. तो तुमचं आयुष्य बिघडवण्याच्या प्रयत्नात आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही त्या शत्रूच्या बोलण्यावर विश्वास ठेवलात आणि त्याला तुमच्या जीवनाची सत्यता सांगितली, तर तो तुमच्या सर्व सुखांवर पाणी फेरून टाकेल. म्हणूनच तुमच्या गोष्टी गुप्त ठेवा. जेव्हा तुम्ही एखादं नियोजन करता किंवा एखादं काम करायचं ठरवता, तेव्हा ते पूर्ण होईपर्यंत कुणालाही सांगू नका. कारण जर शत्रूला ते समजलं तर तो तुमच्या आधी त्या मार्गावर जाईल आणि तुमच्यासमोर अडथळे उभे करेल. या चोवीस तासात कुटुंबात अचानक एखाद्या नव्या पाहुण्याचं आगमन होऊ शकतं. कोणीतरी बाहेरचा व्यक्ती अचानक येऊ शकतो, त्यामुळे तुमचं कौटुंबिक आनंद त्याच्यासोबत शेअर करू नका, कारण तो माणूस तुमच्यातच फूट पाडण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्या सुखांवर विघ्न आणण्याचं काम करेल. म्हणून जे काही कराल ते पूर्ण विचारपूर्वक करा. कोणताही निर्णय घाईघाईने घेऊ नका, कारण घाईत घेतलेला निर्णय तुमच्या सुखांवर पाणी फेरू शकतो. सिंह राशीच्या मित्रांनो, गेल्या पाच वर्षात तुम्ही अनेक संकट पाहिली, अनेक वेळा शत्रूच्या षड्यंत्राचा बळी ठरलात. पण तुम्ही कधी कोणाकडे तक्रार केली नाही. तुम्ही एकांतात किती रडलात, किती अश्रू ओतलेत हे आम्हाला माहीत आहे, कारण तुमची कुंडली साक्ष देत आहे. पण तुमचा सर्वात मोठा आणि मजबूत गुण हा आहे की तुम्ही कधीच कोणाला तुमचे अश्रू दाखवले नाही. आतून तुम्ही नेहमीच खंबीर राहिलात. प्रत्येकाच्या आयुष्यात काही अशा क्षणांचा काळ असतो जेव्हा तो स्वतःला खूप मजबूत समजतो, पण त्याच्या आजूबाजूचं वातावरण, लोक किंवा त्याच्या स्वतःच्या सवयी त्याच्या यशाच्या मार्गात अडथळे बनतात. बरेच लोक सारखी एक चूक करतात, ते सर्वांवर लवकर विश्वास ठेवतात, हे न समजता की समोरचा खरोखर त्याचा भला करतो की नुकसान.
जेव्हा जेव्हा आयुष्यात काही चांगलं होणार असतं तेव्हा अचानक एखादा अडथळा येतो. महत्त्वाचं काम अडकणं, पैसे अडकणं, अचानक तब्येत बिघडणं किंवा कोणीतरी आपलंच पाठ फिरवणं. हे सगळं योगायोग नसतो.